नमस्कार, तर बघूयात कापूस मार्केटचे बाजारभाव. बाजारभावामध्ये चांगली सुधारणा झालेली आहे. क्विंटल मागे कापूस जे आहे 100 ते 200 रुपयाने वाढला आहे. अत्यंत चांगली आनंदाची बातमी शेतकरी मित्रांसाठी आहे. म्हणून त्या बाजार समितीमध्ये कमीत कमी 6600 तर जास्तीत जास्त 7405 रुपये प्रति क्विंटल मार्केटला बाजारभाव जे आहे या ठिकाणी कापसाला गेलेले आहे. यानंतर अकोलामध्ये जर बघितलं तर जे आहे कमीत कमी 6930 तर जास्तीत जास्त 7030 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव जे आहे अकोला या बाजार समितीमध्ये पाहायला मिळत आहे. यामध्ये जर बघितलं तर क्विंटल मागे 200 ते 300 रुपयांनी वाढ बऱ्याच बाजार समित्यामध्ये झाली आहे. राळेगावमध्ये जास्तीत जास्त 7200. यानंतर जर बघितलं तर जे स्थानिक व्यापारीसुद्धा कापसाला सध्या 7200ने खरेदी. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे <clears throat> बाजारभावामध्ये थोडी थोडी नक्कीच सुधारणा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. बाजारभाव आणखीन वाढू शकतात असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. अमरावतीमध्ये जास्तीत जास्त 6800 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव अमरावती या बाजार समितीमध्ये गेलेले आहे. एकंदरीत बघितलं तर जे बाजारभावामध्ये सुधारणा होत आहे. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल.